नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक अठरा जून दोन हजार चोवीस. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत तीन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार तीनशे चाळीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार दोनशे रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत दोन हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार चारशे रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत दोन हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार आठशे रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत दहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दहा हजार आठशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दहा हजार सातशे वीस रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत सहा हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार पाचशे ऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सहा हजार तीनशे पन्नास रुपये. पुढील पीक आहे करडई. कमीत कमी दर आहेत तीन हजार आठशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार एकशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार नऊशे वीस रुपये. पुढील पीक आहे धने. कमीत कमी दर आहेत सात हजार पाचशे वीस रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दहा हजार वीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत आठ हजार चारशे पन्नास रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत चार हजार दोनशे ऐंशी रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार सहाशे वीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार चारशे ऐंशी रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.